Back to our YouTube channel. आम्ही चाललो आहोत पुण्याला आणि आज आम्ही मूवी पाहायला चाललो आहे. स्पेशली छावा बघण्यासाठी चाललेलो आहे. So we are so excited. आम्ही खूप लेट चाललो आहे. ॲक्च्युली आम्ही थोडं बाहेर गेलो होतो आणि because बा बेबीची पण तब्येत मध्ये ठीक नव्हती, सो आम्हाला प्लॅन नाही करता आला. तर फायनली आज आम्ही चाललेलो आहोत पुण्याला खास मूवी पाहायला. आणि यांचं पण थोडं काम आहे पी डब्ल्यू डी ऑफिसला, तर ते काम करून आम्ही मूवीला जाणार आहे. बरोबर आमची ही स्वीट हार्ट क्युटी पाय पण आहे आणि जिजाज्ञा घरी आहे, कारण मध्ये आम्ही खूप प्रवास केला, बालाजीला गेलो होतो, जो नुकताच तुम्ही ब्लॉग बघितला असेल.
बालाजी गेलो बालाजी
सो <laughs> तर सो बालाजीला गेल्यामुळे तिची थोडी प्रवासामध्ये दगदग झाली.
बालाजी गेलो बालाजी.
म्हणजे ओव्हरऑल तिची हेल्थ is very good, तिला काही त्रास झालेला नाही आहे. स्टील आम्हाला असं वाटलं की आत्ता नको तिला घेऊन जाऊया. आणि तिचा पण जसा झोपायचा दीडचा टायमिंग होतो. सो आता वाजलेले आहेत सव्वा एक, मग ती आता एक दहा पंधरा मिनिटात झोपणार. सो म्हणून आम्ही विचार केला की तिची थ्री आवर्सची व्यवस्थित झोप होण्यासाठी आम्ही तिला घरीच ठेवलेलं आहे. आणि ओव्हरऑल आज मजा येणार आहे. हां, गोंडू नाही आहे, गोंडूला खूप मिस पण करणार आहोत, पण स्टील देवसेनासाठी मला गेम्सचा पण मी विचार करते. जर मला मॉलमध्ये जर गेम्स वगैरे भेटला तर आम्ही ते पण तिला एक फॉर चेंज, आणि तिला पण थोडंसं गावाला ह्या सगळ्या गोष्टी भेटत नाही आणि आज चाललेलो आहे पुण्याला, सो त्यानिमित्ताने तरी तिला गेम्स खेळायला भेटतील या विचाराने चाललो आहे. Hope so. So let see पुढे काय होतं ते तुम्हाला पाहायलाच भेटेल. सो आमच्यासोबत कनेक्ट राहा.
एकशे चार रुपये सदतीस पैसे.
ठीक आहे,
हा अजून दहा मिनिटाचा शो आहे.
ठीक आहे, चालेल ना. उलट बेटर होईल, म्हणजे आपली संध्याकाळी लवकर आपण घरी. तिचे वेडे चाळे सुचतात है ना गोंडू? दीदी दीदी जिजान्या कुठे? सिस्टर तुझी कुठे? Sister where is where is your sister? Sister कुठे? हा कुठे सिस्टर? सिस्टर कोण आहे तुझी?
शीतल
कोण आहे? हम्म जिजाज्ञा.
जिजना
मग तू तिला का नाही घेऊन आली? कुठे जिजाज्ञा?
शेती
घरी. घरी काय करते?
त्याची खेळायला
खेळायला. अजून काय करते जिजाज्ञा?
अजून बाबा कलर गल्ली
बाबाकडे घरी आणि आजीकडे पण आहे ना. हम्म झोपली ना आता? आता झोपली असेल ना? You happy? आज काय काय करणार तू? आज कुठे चालली तू?
ह्याचं कुठे घेते जरा हायवे.
काय बाबू,
हंबा एक
कुठे आंबा? हम्म.
काय होतं काय होतं बाई हे हे मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये काय बोलतात? काय काय बोलतात? ऑफ नाही, ऑक्स ऑक्स ऑक्स.
कुठे जिजाज्ञा? हम्म. झोपली. आणि देवसेना कुठे? कुठे कुठे ग? कुठे काय घातले देवसेनाने? कशी करते देवसेना? अशी करते. हा, कुठे आहे?
आई बघ तारा आई.
हॅलो.
ही डॅडा आणि आई आहे का?
नमस्ते.
आले बापले.
आपलं आपल्या इकडं सिंटेक्स टाकी काय लिटर आहे हो?
लाडाची आई का?
दादा बाय.
चार हजार ना?
I bye. की आगावी ना.
सिक्स फॉर्टीचा मूवी आहे, आत्ता वाजले सिक्स फिफ्टी थ्री. आम्हाला झालाय लेट. सुदर्शनचं पी डब्ल्यू डीला काम होतं, ते सगळं आवरता करता त्याचा त्याला यायला झाला लेट. आणि देवसेना किती एक्सायटेड बघा. आम्ही तिचं ब्लँकेट पण कॅरी केलंय, होप नेऊन देतील आतमध्ये.
ए ए, अरे अरे, चलो वरती जायचं, पट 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 पट. इकडे चल लवकर. हे तिथे टाकून दे. चलो.
लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है. फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की. हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं. आ!
तसा हात नाही लावायचं बाबू, हे असं करायचं, असं हात ठेव.
तुला टॉप खाली कर. काय घ्यायचं? हे ते घ्यायचं, स्ट्रॉवाला घ्यायचं.
फ्लेवर कुठला घ्यायचा?
ये काय बाबू हे?
चल तिकडे चल, आई बरोबर आईकडे चल, आईकडे आईकडे चल ना. अरे आई बरोबर चल, चल इकडे. अरे तिकडे जायचं, आई आई तिकडे गेली आई. हा
पेड असं हे पेड आहे. हे काय झालं कसं आहे?
अरे ते नाही,
चालू नाही होते. ए टाकू कॅप घाल ना. ती देती हातात काढून. छान पॅन्ट्स आहेत. ह्याच्यावरती ऑफर आहेत का विचारायला हवं. सेवन नाईन नाईन ला टू टू सेट म्हणजे फोर हंड्रेड येईल. Not worth it.
हे काय करू? हा अरे पण हे काय करू मी? तुझी नाही साईज ती, तुझी नाही साईज. इकडे इकडे आई, इकडे आई, इकडे आई, आई इकडे. पण तुला येईल का ती? पडलं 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 पडलं.
वन सेवन्टी रुपीजचं जेंटल वॉश ठीक आहे ना, फॉर डेडी डेलिकेट स्किन. सेबामेडचे प्रोडक्ट्स लहान मुलांना आपण हेच वापरत होतो ना आतापर्यंत एव्हिला.
हम्म.
तर सेबामेड खूप चांगलं ब्रँड आहे लहान मुलांसाठी. सगळे product, shampoo, protection, facial cream, cream, gentle wash, body lotion सगळं खूप चांगलं आहे. तुम्ही तुमच्या मुलांना यूज करू शकता. ते तुम्हाला थोडीफार इन्फॉर्मेशन देतील. अं, जर तुमचं मेंबरशिपचं कार्ड असेल तर तुम्हाला up to ten percent discount सुद्धा मिळेल. So go and visit. सेबामेडचं तुम्हाला ऑनलाईन पण भेटेल. इथे सीझन मॉलमध्ये पण आहे, फर्स्ट क्रायमध्ये. Cotton Galaxy fifty percent off. तुम्हाला कॉटनचे कपड्यामध्ये इंटरेस्ट असेल, रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला भेटून जाईल.
एन्जॉय. ये
दादा मम्मी
हो डाडा पुढे हाय कर डाडाला, हाय कर डाडाला, आवाज दे बघ इकडे इकडे हाय कर ना एवढं हाय कर डाडाला, दे दे डाडाला.
दादा बाय.
हॅपी. बस आता, बस बबडू, आता जायचं. हा बस आता. पकड पकड डाडाला पकड, कॅच हिम.
शिवाजी मानाची ना बनायची ना अशी बनायची.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
कसं बांधलं बबडू महाराजांना? कसं बांधलं? जय बबडू.
आईने रडलो. खरंच खूप म्हणजे खूप इन्स्पिरेशन, कारण महाराजांना एवढं मारताना बघितलंय आणि आज आपण सुखरूप आहे आपल्या भूमीमध्ये. ही जी आपल्याला भूमी मिळाली हे फक्त महाराजांची कृपा आहे आपल्यावरती. कदाचित काही लोकांना त्याचं इतकं महत्व कळणार नाही, पण बारकाईने विचार करा, आपली प्रत्येक गोष्ट आज जी आहे सुधारणा, डेव्हलपमेंट, इच अँड एव्हरीथिंग, आपण जे आज आहोत हे फक्त न फक्त महाराजांच्या कृपेमुळे आहोत. आत्ता सुदर्शनचं माझं बोलणं झालं, सुदर्शनने सांगितलं की छावा पिक्चरमध्ये जेवढं दाखवलंय ना महाराजांना किती त्रास झाला, काहीतरी दोन का तीन दिवसाचं आपल्याला असं एकंदरीत स्वरूप दाखवलं की दोन तीन दिवस त्यांना हा त्रास होऊन त्यांना ते म्हणजे त्रास देत होते मुघल. ऍक्च्युली ते चाळीस दिवस, हा औरंगजेब पण हा चाळीस दिवस ते सहन करत होते हा त्रास.
औरंगजेब, औरंग्या.
सुदर्शननी छावा बुक पण रीड केलेली आहे आणि त्या बुकमध्ये पण इन डिटेल असं छान म्हणजे व्यवस्थित सविस्तर लिहिलेलं आहे की नक्की काय झालंय.
असणारा आणि ऐश्वर भोगणारा राजा, हे असे राजे होण्यापेक्षा राजा हे असं एक अग्निपरीक्षा आहे ती संभाजी महाराजांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि त्यांनी शपथ घेतली मुठभर मावळ्यांना.
नाही सांगते ते ऐकत.
पण जेवढे
महाराजांना असे भरपूर म्हणजे सरदार होते महाराज दरबारातले, की त्यांना ते महाराजांचं अं, शासन, महाराजांची प- सगळे शासन. जो मूवी विकी कौशल, हॅट्स ऑफ, खतरनाक खतरनाक.
खूप सुपर, म्हणजे लिटरली त्याच्या काम, हा ऍक्टिंग म्हणू शकत नाही, हे त्यांचं काम आहे.
म्हणजे काम हे विकी कौशल एवढं
जे फील महाराजांवरती काय झालंय इन शॉर्ट मध्ये त्यांनी ते ओतलो ओतला ओतला हंड्रेड पर्सेंट.
त्याने पूर्ण ओतला, जीव ओतला त्या भूमिकेमध्ये.
आई, छत्तीस मागे छत्तीस शिवाजी मला बांधलं ना आई मांडलं ना मला कोकण मागे बांधलं ना असं
आणि ऑनेस्ट एकदम. हं. हा. हम्म. हम्म.
ना
बांधलं
एवढं खतरनाक.
खूप हार्ड.
आई मला बघ.
गाईस, आता आम्ही आता आम्ही आलो आहोत अ, जेवणासाठी. दुसऱ्या गाडीमध्ये झोपली आहे. आम्ही सगळेच टायर्ड आहे. ऑलमोस्ट सव्वा अकरा वाजलेत. सो जेवण करणार आहे आणि आजचा व्लॉग इथे एंड होतोय. सो सगळ्यांनी काळजी घ्या. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Bye guys.
सोडा बाबा, कोणाचा व्हिडिओ कल किधर रहेगा? स्कॅन कर, मला पाठवतो, तो सही करून पाठवतो. सिमेंटची बॅग किती रुपये?
मग देव आशीर्वाद दे, आशीर्वाद दे.
विदाऊट बॅग किती? जीएसटी इन्क्लूड जीएसटी किती
Happy birthday to you.
आणि इन्क्लूड जीएसटी
असं कर मावशीला. हा- डोक्यावर हात ठेव, डोक्यावर हात ठेव, डोक्यावर हात ठेव.
कसं काय साडेतीनशे होतं?
आले.
जीएसटी सिमेंटचा इन्क्लूड जीएसटी असतो.
आले बापले.
मी तुला धरूनच पाठवली तर तुला करता आली पाहिजे ना, करता नाही ना.